नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सातारा जिल्ह्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीबद्दल, जिथे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दणदणीत विजय मिळवला. पण रंजक गोष्ट म्हणजे विधानसभा निवडणुकीत ई व्ही एम मशीनवर पराभव झालेल्या बाळासाहेब पाटील यांनी बॅलेट पेपरवर कसा विजय मिळवला, यामागचं रहस्य काय, चला जाणून घेऊया. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा सातारा जिल्ह्यातील कराड, कोरेगाव, सातारा, खटाव आणि सांगलीच्या कडेगाव या पाच तालुक्यांमध्ये पसरलेला आहे. तब्बल बत्तीस हजार दोनशे पाच सभासद असलेल्या या कारखान्याची निवडणूक पंचवीस वर्षानंतर लागली होती. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष या निवडणुकीकडे होतं. या निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलने एकवीस शून्य असा एकतर्फी विजय मिळवला. पण याच बाळासाहेब पाटील यांचा दोन हजार चोवीसचा विधानसभा निवडणुकीत कराड उत्तरमधून ई व्ही एम मशीनवर पराभव झाला होता. मग बॅलेट पेपरवर त्यांनी इतकं यश कसं मिळवलं? याचं उत्तर आहे या निवडणुकीच्या खास वैशिष्ट्यांमध्ये. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांचा पराभव भाजपचे मनोज घोरपडे यांनी ई व्ही एम मशीनवर चौवेचाळीस हजार मतांनी केला होता. पण सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत बॅलेट पेपरचा वापर झाला आणि यात बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलने प्रत्येक उमेदवाराला सात हजार पाचशे ते आठ हजार मताचं मताधिक्य मिळवलं. आता प्रश्न येतो, ई व्ही एम आणि बॅलेट पेपरमध्ये इतका फरक का? काहींचं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीनमध्ये तांत्रिक गडबडीची शक्यता असते, तर Ballet Paper ही पारदर्शक पद्धत आहे. सह्याद्रीच्या निवडणुकीत सव्वीस हजार एक्क्याऐंशी सभासदांनी मतदान केलं आणि यात बाळासाहेब पाटील यांच्या गटाला पंधरा हजारांहून अधिक मते मिळाली. यावरून स्थानिक पातळीवर त्यांचा जन जनसंपर्क आणि विश्वास किती मजबूत आहे हे दिसतं. बाळासाहेब पाटील यांनी हा विजय कसा मिळवला याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं मुख्य कारण आहे प्रबळ जनसंपर्क. विधानसभा निवडणुकीनंतर बाळासाहेब पाटील यांनी गावोगाव फिरून सभासदांशी संवाद साधला. त्यांनी विरोधकांचे आरोप खोडून सभासदांचा विश्वास संपादन केला. दुसरं मुख्य कारण आहे यशवंतराव चव्हाणांचा वारसा. बाळासाहेब पाटील यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा पाठपुरावा केला. त्यांनी सांगितलं की हा विजय सभासदांचा आहे आणि यशवंतराव चव्हाणांच्या विचारांना मिळालेली पावती आहे. आणि तिसरं मुख्य कारण आहे पॅनलचं नेतृत्व. त्यांच्या पी डी पाटील पॅनलने एकजुटीने लढत दिली. विरोधकांमध्ये भाजपचे आमदार मनोज घोरपडे आणि जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांचे पॅनल्स होते, पण त्यांना सभासदांनी नाकारलं.
विशेष म्हणजे या विजयानंतर sharad pawar आणि jayant patil यांनी स्वतः फोन करून बाळासाहेब पाटील यांचं अभिनंदन केलं. या निवडणुकीनंतर काहींनी ई व्ही एम आणि बॅलेट पेपरवरून राजकीय टीका केली. राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी काय म्हटलं पहा.
जी निवडणूक पार पडली त्यामध्ये माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे पॅनल लढलं ते संपूर्ण पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आलं. यावरून आपल्याला असं दिसतंय की जेव्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत तेव्हा लोकांचा कौल हा आमच्या बाजूने दिसतोय, कारण गेल्या चार महिन्याआधीच जी निवडणूक विधानसभेची पार पडली त्या निवडणुकीमध्ये जे मशीनमध्ये मतदान झालं ते जे आमदार पन्नास हजाराच्या लीडने निवडून आलेत, आत्ता तेच आमदार अर्धे मतं देखील घेऊ शकले नाहीत बॅलेट पेपरवरती, म्हणजे कुठेतरी शंकेला जागा आहे.
तर दुसरीकडे मनोज घोरपडे यांनीही प्रतिक्रिया देत सांगितलं की
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब पाटलांच्या पॅनलचा या ठिकाणी विजय झाला. आम्ही तो मान्यही केला, परंतु आज संपूर्ण राज्यामध्ये एक अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जातंय की सह्याद्री सहकारी साखर कारखाना जिंकला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य जिंकल्याच्या आविर्भावात या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते मंडळी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अपप्रचार की बॅलेटवर या ठिकाणी मतदान झालं की आमच्यासारखा रिझल्ट येतो अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा मॅक्झिमम प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि हे जे काय Ballet Paper वगैरे म्हणतायत तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे नऊ हजार सभासद वारस नोंदी करून घ्या, इलेक्शन लावा आणि त्या ठिकाणी मग तरी तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे ते.
या निवडणुकीचा सातारा आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल? बाळासाहेब पाटील यांचा हा विजय sharad pawar यांच्या राष्ट्रवादीसाठी मोठा बूस्टर आहे. यातून असंही दिसतं की स्थानिक निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरवर मतदारांचा कौल वेगळा असू शकतो. यामुळे ई व्ही एम विरुद्ध Ballet Paper हा वाद पुन्हा एकदा पेटला आहे. मित्रांनो, सह्याद्री कारखान्याच्या या निवडणुकीने राजकारणात नवं वळण आणलं आहे. तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेब पाटील यांचा विजय ई व्ही एम आणि बॅलेट पेपरच्या वादाचं उत्तर आहे का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच अपडेट्स मिळवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.